अष्टकाचा नियम आपण पाहणार आहोत. न्यूलँड्स हे जे शास्त्रज्ञ आहे त्यांनी हा नियम मांडला म्हणून त्यांना न्यूलँड्सची अष्टके असं म्हणतात. न्यूलँड्स यांनी काय केलं की अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने या सर्व मूलद्रव्यांची मांडणी केली. म्हणजे त्या काळामध्ये जेवढी मूलद्रव्ये त्याला माहिती होती त्याने अणुवस्तुमानांच्या चढत्या क्रमाने मांडणी केली आणि ती केल्यानंतर त्यांना असं आढळलं की प्रत्येक आठव्या मूलद्रव्याचे गुणधर्म हे पहिल्या मूलद्रव्यासारखे आहेत. याची तुलना त्यांनी अष्टकांशी केली. ओके, आणि या नियमालाच न्यूलँड्सची अष्टके म्हणतात. म्हणजे नेमकं काय आहे की त्यांनी काय केलं न्यूलँड्स यांनी की मूलद्रव्यांची मांडणी त्यांच्या अणुवस्तुमानांकाच्या चढत्या क्रमाने केली आणि चढत्या क्रमाने केल्यावरती त्यांना असं आढळलं की पहिल्या मूलद्रव्याचे गुणधर्म आणि आठव्या मूलद्रव्याचे गुणधर्म सारखे आढळतात. ओके, आणि यालाच त्याने अष्टकांचा नियम दिला. मग नियम नेमका काय आहे तर हा नियम आहे, मूलद्रव्यांची मांडणी त्यांच्या अणुवस्तुमानांकाच्या चढत्या क्रमाने केली असता प्रत्येक आठव्या मूलद्रव्याचे गुणधर्म पहिल्या मूलद्रव्याच्या गुणधर्माप्रमाणे असतात. उदाहरणार्थ जर आपण पाहिलं हायड्रोजन, लिथियम, बेरियम हा बी आहे, सी आहे, एन आहे, ओ आहे, ऑक्सिजन. त्याच्यानंतर एफ जो आहे त्याचे गुणधर्म एच सारखे त्याला आढळले. ओके, किंवा लिथियम जो आहे, लिथियम नंतर 8 नंबरला कोण आहे, सोडियम आहे. लिथियम आणि सोडियमचे गुणधर्म सारखे आढळतात. म्हणजे आठव्या मूलद्रव्याचे गुणधर्म हे पहिल्या मूलद्रव्याच्या गुणधर्मांसारखेच असतात. म्हणून या गुणधर्माला न्यूलँड्स यांनी अष्टके असं नाव दिलं आणि म्हणून याला आपण म्हणतो न्यूलँड्सची अष्टके. या प्रश्नाचं जर आपल्याला उत्तर लिहायचं असेल, प्रश्न आला न्यूलँड्सची अष्टके लिहा, तर थोडक्यामध्ये आपण हे 4 पॉईंट मांडू शकतो. न्यूलँड्सने अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने या सर्व मूलद्रव्यांची मांडणी केली. त्यांना असे आढळले की प्रत्येक आठव्या मूलद्रव्याचे गुणधर्म पहिल्या मूलद्रव्यासारखे आहेत आणि याची तुलना त्यांनी अष्टकांशी केली. तिसरा पॉईंट लिहू शकतो, याच नियमाला न्यूलँड्सची अष्टके म्हणतात. आणि हा नियमसुद्धा आपण लिहू शकतो, मूलद्रव्यांची मांडणी त्यांच्या अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने केली असता प्रत्येक आठव्या मूलद्रव्याचे गुणधर्म पहिल्या मूलद्रव्याप्रमाणे असतात. ओके.